मित्रांनो, आठवड्यातून दोन ते तीन वेळा साबुदाणा खिचडी जर आपण खाल्ली तर आपल्याला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आठवड्यातून दोन ते तीन वेळेस साबुदाणा खिचडी जर तुमच्या आहारामध्ये सेवन केली तर तुम्हाला तुमचे वजन एकदम चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी फायदेशीर होणार आहे. म्हणजे आपण पाहतो की बऱ्याच जणांचे शरीर कमजोर असते, त्यांचे वजन वाढत नाही, तर साबुदाणा खिचडी खाल्ल्याने तुमचे वजन वाढण्यासाठी तुम्हाला फायदा पहिला होणार आहे. दुसरा फायदा असा आहे की तुमची हाडे मजबूत होण्यासाठी सुद्धा साबुदाणा खिचडी फायदेशीर आहे. तुमची हाडे जर कमकुवत असतील, तुम्हाला नेहमीच वीकनेसचा त्रास जर जाणवत असेल तर साबुदाणा खिचडी तुम्ही नक्की खावी, नक्कीच तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा आणि साबुदाणा खिचडी तुम्ही जास्त तेलकट किंवा जास्त मसालेदार पदार्थ टाकून करायची नाही. तुम्ही मित्रांनो जी नॉर्मल उपासाला आपण करतो उपवासाला त्या पद्धतीने तुम्ही जर केली साबुदाणा खिचडी तरी चालेल, फक्त जास्त तेलाचा वापर करू नका. नक्कीच तुम्हाला खायला पण आवडेल आणि सोबतच मित्रांनो तुम्हाला इतरही आरोग्यदायी फायदे होणार आहेत. व्हिडिओला इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. मिळूयात आपल्या पुढच्या व्हिडिओ.